प्रभाग क्रमांक ५ मधील समस्यांचा आपण पूर्णपणे नायनाट करण्यासाठी आज या निवडणूक रिंगणामध्ये उतरलो आहोत आणि प्रभाग क्रमांक ५ मध्ये आपण विकास करणार आहोत असं या ठिकाणी नवराज सय्यद यांनी ठणकावून सांगितले आहे. तर आपला माणूस आपल्या आघाडी व भारतीय जनता पार्टीचे पुरस्कृत उमेदवार सोमनाथ काजळे यांना आपल्या गळाला लावण्यामध्ये आमदार शरददादा सोनवणे यांना यश आलं आहे. आज सोमनाथ काजळे यांना आपला माणूस आपल्या आघाडी व भारतीय जनता पार्टी यांनी या निवडणूक रिंगणामध्ये पुरस्कृत केलेला आहे. तर सोमनाथ काजळे यांचा आपल्या या प्रभाग क्रमांक ५ बद्दल काय विजन आहे, कशा प्रकारे ते या प्रभाग क्रमांक ५चा विकास करणार आहे, पाहूयात काय म्हणाले सोमनाथ काजळे.
प्रभाग क्रमांक ५मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना यांचे तर उमेदवार आहेच, त्याचबरोबर आपला माणूस आपली आघाडी या पक्षाचाही एक उमेदवार आहे सोमनाथराव काजळे. सोमनाथराव काजळे यांच्या सौभाग्यवती नगरपालिकेच्या नगरसेवक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्या पोटनिवडणुकीमध्ये विजयी झाल्या होत्या. आज मात्र राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी मिळाली नाही म्हणून सोमनाथ काजळे आपला माणूस आपली आघाडी भाजप संयुक्त आघाडीचे उमेदवार आहे. या प्रभाग क्रमांक ५मध्ये काय त्यांचं धोरण आहे आपण जाणून घेऊयात. सोमनाथराव, काय सांगाल आपण?
प्रभाग 5 मधून मी उभा आहे. सर्वात प्रथम तुमचे आभार मानतो की तुम्ही आज आपला आवाजनी आज सर्व उमेदवारांच्या ज्या काही मनोगत आहे ते तुम्ही आता टीव्हीवरती दाखवणार आहेत. माझं मनोगत म्हणजे मतदारांपर्यंत पोहोचणार आहे, त्याबद्दल मी तुमचं सर्वप्रथम अतुल शेठ परदेशी आणि सुरेश जिवानी आणि कॅमेरामॅन लक्ष्मण दातखळे यांचं अभिनंदन करतो की त्यांनी हा चांगला उपक्रम राबवलेला आहे. प्रभाग 5मध्ये मी आत्ता उभा आहे. माझी मिसेस मागच्या वेळेस पोटनिवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर उभी होती. त्यावेळेस आमदार शरददादा सोनवणे हे मनसे आणि राष्ट्रवादी अशी ही आघाडी नगरपालिकेमध्ये होती. त्या अनुषंगाने आम्हाला हे घड्याळ चिन्ह हे योग्य वाटत होतं त्या प्रभागामध्ये. त्या ह्याच्यावरती आमदार शरददादा सोनवणे आणि अतुल शेठ बेनके यांनी विचारविनिमय करून मला घड्याळ चिन्ह दिलं होतं. दोन प्रभागामध्ये ही निवडणूक होत होती. त्यावेळेस फक्त जे मनसेचं इंजिन द्यायचं तर त्यावेळेस आम्ही आघाडी करून राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावर माझ्या मिसेसनी निवडणूक जिंकली होती ती. पण ती परिस्थिती आत्ता कारण की नाही आहे, त्यामुळं मी आता
जुन्नर नगरपालिकेच्या सत्ताधारी गटामध्ये आपण सहभागी होता. जुन्नर शहराचा विकास ही सत्ताधारी मंडळी करू शकली नाहीत, काय सांगाल?
बरोबर आहे, कारण की आत्ता नगरपालिकेमध्ये असं आहे की जो म्हणजे ज्याच्या हातात सत्ता तो पारधी आणि गट तटाचं राजकारण, जे बोलतील तेच चालतील अशी कंडिशन आहे. लेडीजला काही तिथं स्कोप देत नाहीत. त्याच्यामुळं आत्ता मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून माझ्या मिसेससाठी उमेदवारी मिळत होती प्रभाग नंबर 5मधून, तरी मी ती नाकारली, कारण की तिथं लेडीजला काहीच कामं करून देत नाहीत. हे जो निधी येतो तो येतो, जो प्रत्येकजण काय म्हणतो माझ्या वॉर्डामध्ये हे काम करू, आणि लेडीज काय कुठं कोणाशी भांडणार आहेत तिथं. तिथं भांडणारा खंबीर नेतृत्व पाहिजे. म्हणून आज मी प्रभाग नंबर 5मध्ये उभा आहे, कारण की तिथं ना भांडल्याशिवाय काही मिळत नाही नगरपालिकेमध्ये.
जुन्नर नगरपालिकेमधील प्रशासन मुजोर आहे असा नागरिकांकडून आरोप होतोय. जुन्नर नगरपालिकेच्या प्रशासनाचे अधिकारी ऐकत नाही म्हणून आमदारांनाही लक्ष घालायला लागलं होतं. नगरपालिकेचे CO यांनी आमदारांचं म्हणणं न ऐकल्यामुळं शेवटी आमदारांना त्यांच्या पद्धतीनं त्यांना समजून सांगावं लागलं. आपल्या मिसेस नगरपालिकेच्या सत्तेमध्ये होता, काय चाललंय जुन्नर शहरामध्ये?
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे तुमचं म्हणणं वाणी साहेब. कारण की जुन्नर नगरपालिकेमध्ये ज्या वेळेस नगराध्यक्ष मिटिंगचा अजेंडा काढतो त्या अजेंड्यावर माहिती असती की कुठल्या वॉर्डात काय कामं करायची काय नाही. आमचा जुन्नरला नगराध्यक्षच असा होता की तो होता काय नव्हता काय अशी परिस्थिती आमची होती. आणि त्याच्यानंतर जे काम करायचं ते कोणाच्या हाताखाली काम करायचं, कोण सत्ता चालवत होतं हेच कळत नव्हतं. आम्ही आमच्या तक्रारी कोणाकडे मांडायच्या, आम्ही नगरसेवक असताना, माझी मिसेस नगरसेवक असताना कोणाकडं काय काम लावायचं ही परिस्थिती होती. आणि जी परिस्थिती असताना ज्या मिटिंगची टिप्पणी जी येते अजेंड्यावरची, ती टिप्पणी त्या गोष्टीला त्या नगरसेवकाला त्या टेबलावर मिटिंगच्या दिवशी दिली जायची. त्याचा अभ्यास लेडीज ह्या कुठल्याही गोष्टीमध्ये सक्षम असतात, सगळं असतं, पण त्यांना विचार विनिमय करायला कालावधी त्यांनी दिलेला नाही आहे. टेबलावरती टिपण्या देणारे हे CO असे असतील तर प्रशासन कसं होणार, कसं चालणार जुन्नरचं हे काम. त्याच्यामुळं त्याच्या बाबतीत मी तक्रारसुद्धा केली होती, मग प्रांताकडे तक्रारसुद्धा मी तक्रार अर्ज दिलेला आहे, नगरपालिकेमध्ये तक्रार दिलेली, टिपणीच मिळायची नाही आम्हाला. काय काम
तुम्ही जर सत्तेवर आलात तर अशा मगरूर प्रशासनाच्या विरोधात आपली भूमिका काय राहील?
नाही. जनतेने जर मला निवडून दिलं, जनता माझ्याबरोबर आहे, भांडणारा आणि खंबीर नेतृत्व देणारा मी आहे. सर्व जुन्नरला मला माहिती आहे की मी काय म्हणजे आहे. मी असा गप बसणारा माणूस नाही आहे. मी तिथे जाऊन आहे ना प्रशासन वगैरे सर्वांना व्यवस्थितच काम करून, फक्त काय झालेलं आहे जे काय जे गटाटाचे 2-4 जणांनी ही सत्ता चालवलेली आहे हे सर्व जुन्नरनी बघितलेली आहे, काय चाललं आहे कुठं जुन्नरमध्ये काय आहे. आज बरबटलेल्या ह्या राजकारणामध्ये आज जुन्नरच्या माझ्या प्रभाग क्रमांक 5मधून मी जे उभा आहे, नागरिक आमचे सर्व सुज्ञ, समजदार आणि सुशिक्षित आहेत, ते मला नक्कीच निवडून देतील आणि या प्रभागाचा विकास होण्यास माझ्याकडून जे नाही ते मदत होऊ शकते.
तुम्ही ज्या पक्षाकडनं निवडणुकीला सामोरे जात आहे त्या पक्षाचे नेते आमदार शरददादा सोनवणे, ज्यावेळेस त्यांनी पक्षाची स्थापना केली त्यावेळेस ते म्हणाले होते मी कोणालाही बरोबर घेणार नाही, मी स्वतंत्र सगळे उमेदवार उभे करील. आज त्यांनी भाजपला बरोबर घेतलं आहे, काय वाटतं आपल्याला?
भाजपला त्यांनी बरोबर घेतलं हे सर्वात चांगली गोष्ट आहे. त्यांनी ज्या वेळेस पक्ष काढला तो आपला माणूस आपली आघाडी, त्यांनी असं बघितलं की जर आपण जर काही आत्ता समजा भाजपची वरती सत्ता आहे, महाराष्ट्रामध्ये देशामध्ये सत्ता आहे, आत्ता जर त्यांनी आघाडीमध्ये घेतलं तर आज जुन्नरचा विकास करण्याला त्यांना अडचणी काहीच येणार नाही आहेत, कारण की त्यांना निधी आणायचा आहे. निधी आज हा मुख्यमंत्र्यांशिवाय मिळणार नाही आहे. त्यांनी हा योग्य निर्णय घेतलेला आहे की त्यांनी भाजपबरोबर आघाडी केलेली आहे आत्ता, कारण की पुढं जर नगरपालिकेमध्ये जर निधी आणायचा असेल तर मुख्यमंत्र्यांकडून निधी भरपूर मिळेल. जुन्नरचा कायापालट हा आमदार शरददादा सोनवणे हे नक्कीच करतील याची मला खात्री आहे.
आपला माणूस आपली आघाडी आणि भाजपला जुन्नर शहरामध्ये सगळ्या प्रभागामध्ये उमेदवार सुद्धा उभे करता आले नाही, काय सांगाल?
नाही, आता काही तांत्रिक अडचणीमुळं काही फॉर्म बाद झाले, काही कसं असतं नवीन आता आपला माणूस आपली आघाडी हे पहिलं राजकारण खेळत आहे. इथून पुढं भविष्याच्या काळामध्ये आमचा शरददादा सोनवणे हे नक्कीच लीड घेतील. आज अजून 3 वर्ष ते आमदार आहेत. आता काही चुका होतात माणसाकडून, काय आता कार्यकर्त्यांनी काही फॉर्म बाद झाले किंवा काही चुका झाल्यात, पुढं आम्ही त्या चुका सुधारून घेऊ.
जुन्नर शहराच्या विकासासाठी आमदार शरददादा सोनवणे एक सक्षम नेतृत्व आहे असं त्यांच्या कार्यकर्त्यांना वाटतंय. जुन्नर तालुक्यामध्ये जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांनी 2 वर्षामध्ये बऱ्या प्रमाणात विकास केला आहे. जुन्नर शहरही मला बदलायचं आहे, शिवाजी महाराजांचं एक जन्मस्थळ आहे, ह्या शहराचा मी विकास भाजपला बरोबर घेऊन या शहराचा मी विकास करील अशी त्यांना खात्री आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, काँग्रेस ही सगळीच मंडळी म्हणतात आम्हालाही जुन्नर शहराचा चेहरामोहरा बदलायचा आहे. अर्थात त्यांच्या या म्हणण्यावर जुन्नरची जनता कितपत विश्वास ठेवील हाही एक संशोधनाचा विषय आहे. आज प्रभाग क्रमांक 5 मधील जनतेच्या काय समस्या आहेत, या प्रभागातील उमेदवारांचं काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेतलं आहोत. उद्या आपण प्रभाग क्रमांक 4 मध्ये जाणार आहोत, त्या प्रभागातील उमेदवारांचं जनतेचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेणार आहोत. माझा प्रभाग माझं विजन या कार्यक्रमामध्ये आपण इथंच थांबतोय. हाक तुमची साथ आमची, पाहत राहा आपला आवाज. धन्यवाद.
एका वर्षाआधी झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये सोमनाथ काजळे यांच्या पत्नी राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडून आल्या होत्या. अशातच सोमनाथ काजळे यांनी आपला माणूस आपल्या आघाडी व भारतीय जनता पार्टी यांचं पुरस्कृत पद स्वीकारल्याने जुन्नर शहरामध्ये मात्र चर्चा होते. सोमनाथ काजळे हे निवडून येणार की एखाद्या उमेदवाराला पाडणार हे मात्र या ठिकाणी पाहणं औचित्याचं ठरणार आहे. आजचा माझा प्रभाग माझं व्हिजन या भागात आपण इथंच थांबणार आहोत. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा आपला आवाज. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.